नमस्कार. स्थानिक निवडणुकीतलं मतदान ही एक खूप छोटीशी गोष्ट वाटते, नाही का? पण विचार करा, या एका छोट्याशा कृतीचा आपल्या लोकशाहीच्या मोठ्या कल्पनेशी आणि हो, आपल्या रोजच्या जगण्याशी थेट संबंध आहे. आज आपण हाच संबंध जरा सोप्या भाषेत उलगडून पाहणार आहोत. कधी असा विचार केलाय का की आपल्या गल्लीतल्या रस्त्याची जी काही अवस्था आहे, तिचा आणि आपल्या देशाच्या लोकशाहीच्या प्रकृतीचा काही संबंध असू शकतो का? ऐकायला जरा विचित्र वाटतंय, नाही का? पण या प्रश्नाच्या उत्तरातच आपल्या परिसराचा विकास आणि लोकशाहीचं भवितव्य या दोन्हींची किल्ली दडलेली आहे. तर मग चला सुरुवात करूया सध्याच्या परिस्थितीपासून. आज आपल्या लोकशाहीसमोर अशी नेमकी कोणती आव्हानं आहेत ज्यामुळे स्थानिक पातळीवरचा कारभार आपल्याला इतका दूरचा आणि खरं तर निष्प्रभ वाटतो? पुणे रिसर्च टाइम्समधलं एक वाक्य या धोक्याची तीव्रता अगदी स्पष्टपणे दाखवतं. त्यात एक थेट इशारा आहे आणि तो म्हणजे, मतदारांची ही उदासीनता अशीच राहिली तर भारतात लोकशाही बाजूला सारली जाऊन फॅसिझम यायला वेळ लागणार नाही. आता हा एक खरंच खूप गंभीर इशारा आहे, ज्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि बघा, ही समस्या फक्त मतदारांच्या उदासीनतेपुरती मर्यादित नाहीये. यासोबतच आहे तो सर्वव्यापी भ्रष्टाचार, राजकारणाचं गुन्हेगारीकरण, निवडणुकांमधला पैशाचा आणि बाहुबळाचा वापर आणि हो, जातीय आणि धार्मिक राजकारण. ही सगळी आव्हानं म्हणजे आपल्या लोकशाहीला आतून पोखरून काढणाऱ्या वाळवीसारखी येत नाही. हा आकडा बघा जरा, 35 ते 40%. काही निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी इतकी खाली येते. आता आपणच विचार करूया की इतक्या कमी लोकांनी निवडून दिलेलं सरकार खरंच संपूर्ण जनतेचं प्रतिनिधित्व करू शकतं का? हा तर लोकशाहीच्या मूळ तत्वावरच एक मोठा प्रश्न निर्माण होतो. मग साहजिकच प्रश्न पडतो की ही व्यवस्था मुळात अशीच बनवली गेली होती का, की यामागे काहीतरी वेगळा विचार होता? हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून पाहावं लागेल, स्थानिक स्वराज्याच्या अगदी मुळाशी जावं लागेल. तर ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नक्की काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे स्थानिक लोकांनी स्थानिक लोकांसाठी चालवलेलं सरकार आहे. यांचं काम राष्ट्रीय सरकारपेक्षा वेगळं आणि स्वतंत्र असतं. का? तर जेणेकरून स्थानिक पातळीवरचे निर्णय स्थानिक लोकच घेऊ शकतील. या स्थानिक लोकशाहीचा प्रवास तसा खूप जुना आहे. विचार करा, 1882मध्ये लॉर्ड रिपन यांच्या ठरावाने याचा पाया घातला गेला, ज्याला स्थानिक स्वराज्याचा मॅग्ना कार्टा असंही म्हणतात. पुढे 1957मध्ये बलवंतराय मेहता समितीने पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली आणि मग 1992 नंतर 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीने तर या संस्थांना थेट घटनात्मक दर्जाच देऊन टाकला. या सगळ्या प्रवासामागे एकच मूळ कल्पना होती आणि ती म्हणजे विकेंद्रीकरण. म्हणजे काय? तर सत्ता आणि अधिकार हे दिल्ली किंवा मुंबईसारख्या एकाच ठिकाणी न ठेवता ते थेट स्थानिक समाजाच्या हातात देणं.
जेणेकरून निर्णय प्रक्रियेत अगदी सामान्य माणसाचाही आवाज पोहोचेल. ओके, तर आता येऊया या सगळ्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हा सगळा इतिहास, विकेंद्रीकरणाची ही मोठी कल्पना ही आपल्या रोजच्या आयुष्याला आणि आपल्या एका मताला नेमकी कशी जोडलेली आहे? तर मग प्रश्न असा आहे की या स्थानिक स्वराज्य संस्था या खरं तर कोणकोणत्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात? यांच्या हातात नक्की कोणती ताकद असते? अहो, या संस्था आपल्या रोजच्या जगण्याचा कारभार पाहतात. म्हणजे रस्त्यांवरचे खड्डे असोत, नळाला येणारं पाणी असो, रोज सकाळी उचलला जाणारा कचरा आणि रात्री रस्त्यावरचे दिवे, या सगळ्या मूलभूत गोष्टींची जबाबदारी याच स्थानिक संस्थांची असते. आणि एवढंच नाही, तर समाजाचं आरोग्य आणि कल्याणही त्यांच्याच हातात असतं. सार्वजनिक दवाखाने, जन्ममृत्यूच्या नोंदी, रोगराई पसरू नये म्हणून करायचे उपाय आणि हो, आपल्या मुलांसाठी खेळायला बाग, बगीचे, हे सगळे निर्णय स्थानिक पातळीवरच घेतले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या पिढीचं भवितव्य घडवण्यातही यांचा खूप मोठा वाटा असतो. आपल्या मुलांच्या प्राथमिक शाळा, वाचनालये, ग्रंथालयं या सगळ्यांचं व्यवस्थापन याच स्थानिक स्वराज्य संस्था करतात. या सगळ्याचा अर्थ फक्त एका वाक्यात आहे. ह्या सगळ्या सेवांची गुणवत्ता आपण निवडून दिलेल्या लोकांवर अवलंबून असते. आपल्या एका मतावर ठरतं की आपल्याला मिळणारे रस्ते, पाणी, आरोग्य आणि शिक्षण हे कसं असेल. बरं, जर आपल्या एका मतामध्ये इतकी ताकद आहे, तर मतदार म्हणून आपली जबाबदारी काय? आपण सुरुवातीला ज्या समस्या पाहिल्या त्यावर उपाय काय? चला, याचाच शोध घेऊया. इथे ना दोन चित्र अगदी स्पष्ट दिसतात. एका बाजूला आहे आदर्श कल्पना, म्हणजे लोकांच्या हातात सत्ता, जबाबदार नेते, आणि दुसऱ्या बाजूला आहे आजचं वास्तव, मतदारांची उदासीनता, भ्रष्टाचार आणि राजकारणातले गुन्हेगार. या दोन्हींमधली जी दरी आहे ना, ती फक्त आपलं मतच कमी करू शकतं. मग ही दरी सांधायची कशी? पहिली पायरी, न चुकता मतदान करणं. ही तर सर्वात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. दुसरी पायरी, माहितीपूर्ण निवड करणं, म्हणजे उमेदवार कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं समजून घेणं. तिसरी पायरी, भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीला ठामपणे नाकारणं. स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारालाच आपलं मत देणं. आणि चौथी, निवडून दिलेल्या प्रतिनिधींना जबाबदार धरणं आणि गरज पडल्यास राईट टू रिकॉलसारख्या अधिकाराचा वापर करण्याची मागणी करणं. आणि शेवटी लोकशाही टिकवण्याचं मूळ सूत्र कदाचित या एका वाक्यात आहे. चांगले, प्रामाणिक, सुशिक्षित आणि सामाजिक बांधिलकी जपणारे लोक राजकारणात येणं आवश्यक आहे. आपलं मत हे अशा लोकांना संधी देण्याचं सर्वात मोठं आणि प्रभावी माध्यम आहे. तर आपल्या गल्लीतल्या रस्त्यापासून ते देशाच्या लोकशाहीपर्यंत सगळं काही आपल्या एका मतावर अवलंबून आहे. आता खरा प्रश्न हा आहे की आपण आपल्या परिसराचं भवितव्य स्वतःच्या हातात घेण्यासाठी तयार आहोत का?
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.